शंभो महादेव विश्वेशा अमरवल्लभ शिवशंकर सर्वात्मा नीलकंठ नमोस्तुते. एक चलो ब्रह्मा विष्णु महेश त्रय देवता बिल्वपत्रम पुष्पम समर्पयामि. ऐसे नमस्कार करो तीनों, ये तीन उंगली लगा, मन की इच्छा बोलो, मत्था रखो इधर.
So good morning friends. तर आज आपल्या त्र्यंबक ट्रॅकिंगचा दुसरा दिवस आहे आणि आज आपण जाणार आहोत ब्रह्मगिरी फोर्ट. तर मागचीच टीम माझ्यासोबत आहे, माझे new roommates. So let's go.
मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले होते त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर आणि आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्रह्मगिरी पर्वत आणि गोदावरी नदीचे उगमस्थान.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता पोहोचलेलो आहे त्र्यंबकेश्वर गावामध्ये. इथून पुढे आपण गाडी लावून ब्रह्मगिरीच्या ट्रॅकिंगला सुरुवात करणार आहोत. So let's go.
खरं तर आम्ही त्र्यंबकेश्वर गावाबाहेरच्या कमानीजवळ आलेलो आहे आणि येथून आम्ही जाणार आहोत ब्रह्मगिरी ट्रॅकिंगच्या स्टार्टिंग पॉईंटला. आणि मित्रांनो, तुम्हाला जर डायरेक्ट ब्रह्मगिरीची ट्रॅकिंग करायची असेल तर त्या स्टार्टिंग पॉईंटची रोड मॅप लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंही तुम्हाला जाताना रस्त्यात काय काय लागेल ते या व्हिडिओमध्ये दिसेलच, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आता आलेलो आहे ब्रह्मगिरीच्या पायऱ्यांजवळ. तर तिथून आता आपण हे बघा, माझ्या पाठीमागे दिसते तुम्हाला ब्रह्मगिरीची पायऱ्यांची स्टार्टिंग. इथून आपण ट्रॅकिंग स्टार्ट करणार आहोत. सो आणि इथं काही बोर्ड्स लावलेले आहेत, त्या बोर्डवर तुम्हाला दिसत असेल, तर बोर्डवर तुम्हाला दिसत असेल बा, ब्रह्मगिरी पर्वतावर वन्य प्राण्यांचे अस्तित्व आहे. तर दुपारी 4 ते 6 वाजेपर्यंत ब्रह्मगिरीवर कोणीही जाऊ नये, ते धोकादायक ठरू शकते. तर अशा प्रकारे आपण आता ट्रॅकिंगची सुरुवात करणार आहोत. तर माझ्यासोबत शेवटपर्यंत नक्की बघा हा व्हिडिओ, तुम्हाला खूप मजा येईल. जय श्रीराम.
तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला दगडी पायऱ्या लागतात. 200 ते 250 पायऱ्यानंतर लागते डोंगर भागाचा रस्ता.
आणि त्यामध्ये तुम्हाला हे जे दिसत आहे ते माझे मित्र म्हणजे माझे नवीन रूममेट्स. आणि फॉर्च्युनेटली सगळ्यांना डोंगर ट्रॅकिंगचा आणि किल्ले सफारीचा भरपूर शौक आहे. म्हणूनच आम्ही लास्ट वीकला त्र्यंबक आणि या वीकला ब्रह्मगिरीचा प्लॅन तयार केला आणि आज ब्रह्मगिरीला आलो. तर म्हणूनच आम्ही हळूहळू आता हा पावसाळा पूर्ण nashik एक्सप्लोअर करणार आहोत. तर तुम्ही माझ्यासोबत या चॅनलवर जॉईन राहा, नसाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. जर तुमचे काही सजेशन्स असतील तर मला ऐकायला नक्की आवडेल.
तर जसं का तुम्हाला माहिती मित्रांनो, आपण आता ऑलमोस्ट 25% ट्रॅक कंप्लीट केलेला आहे ब्रह्मगिरीचा. आणि हे जे क्षेत्र येतं ते मेटघर क्षेत्र, मेटघर किल्ल्याच्या क्षेत्रामध्ये येतं. तर इथं तसे बोर्ड पण लावले. वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी येईल घरोघरी, समिती मेटघर किल्ला त्र्यंबक. आणि जसं जसं आपण आता वरती जाणार आहे तसं तसं पाऊस पण चालू होणार आहे, पाऊस पण वाढणार आहे, त्याच्यामुळे थोडी विजिबिलिटी कमी होऊन जाईल. इथे जागोजागी फलक लावलेले की वन्य प्राणी वगैरे आहेत, तर जरा जपून चाला किंवा जपून ट्रॅकिंग करा वगैरे, आणि त्यांची छेडछाड करू नका. माकडे भरपूर आहे वरती, तर त्या हिशोबानं चालायचं, स्वतःच्या वस्तू जपून ठेवायच्या. ओके. आणि तुम्हाला जागोजागी दुकानं वगैरे लागतील, स्टॉल वगैरे, तर त्यांना पैसे देताना झिकझिक करू नका. विषय कसा आहे, आपण इथपर्यंत येतो आणि आपल्याला तहान वगैरे लागते, तर आपण एक पाण्याची बॉटल घेतो, ते किती साऱ्या पाण्याच्या बॉटल इथपर्यंत आणता, त्यांचा थोडासा तर मुनाफा करून देत जा. ते जर बोलले 20ची बॉटल 40ला 30ला, तर काही प्रॉब्लेम नाही द्यायला. ओके, नो प्रॉब्लेम. झिकझिक करायची नाही, ते पण कष्ट करता, इथपर्यंत आणता आपल्यासाठी, आपल्याला तहान लागते, आपण 2 मिनिटात घेतो. Okay, bye. So continue with. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, इथल्या प्रत्येक स्पॉटवर दुकान आहे भाऊ जय श्रीराम. तर बघू शकता तुम्ही, हे बघा ट्रॅकिंग मेटघर किल्ला.
तर मित्रांनो, येथे जे वन्य प्राणी आढळतात त्यांचे फलक तुम्हाला जागोजागी येथे बघायला मिळतील. म्हणजेच येथे
नेहमीप्रमाणे आढळतात ते बिबट्या, तरस, ससा, कोल्हा, मुंगूस, नाग, घोणस, माईन वगैरे खारुता इथे आढळतेच, मोर वगैरे पण आहे. तर nature as per depend upon the nature. उन्हाळ्यामध्ये वेगवेगळे प्राणी आढळतात आणि पावसाळ्यामध्ये पण वेगवेगळे आढळतात.
त्यानंतर आपण पुढे जातो आणि तेथे आपल्याला लागते मुक्तादेवी मातेचे मंदिर. अतिशय सुंदर आणि निसर्गात बनवलेले हे मंदिर आहे.
चला तर मग या मुक्तादेवी मातेचे दर्शन करून आपण पुढचा प्रवास आपण कंटिन्यू करूया.
तर मित्रांनो, ही आमची गँग जी आज आलेली आहे, सगळे रूममेट्स आहे माझे. तर हा गोरखपूरचा आहे, मी तुम्हाला लास्ट व्हिडिओ मध्ये पण सांगितलं होतं. हा आदित्य, पंकज, आपल्या सांगू का नको काय यार. सो हितेश भाऊ, अरे अरे आगावर हो, आगावर हो. हा हितेश भाऊ, हा हितेश भाऊ, भाऊ हा काना भाई आपला श्रीकृष्ण मानता याला. हा Roshan भाऊ, Roshan भाऊ.
Myself Roshan Dorvekar.
तर रोशन भाऊ आम्हाला रस्ता समजला इथला, आम्हाला रस्ता नव्हता माहित ऍक्च्युली बघायला गेलं तर. भाऊ याच्या आधी पण ट्रॅकिंग करून बसलेले, आजच्या दिवसाला गाईड आहे भाऊ.
आजच्या दिवसाचा गाईड होतो मी तुमच्यासाठी.
तर भाऊंसोबत आपण जरा ट्रॅकिंग करूया, let's go.
तसेच आपण पुढे आलो तर आपल्याला लागतो तो म्हणजे हा एक दगडी वाडा किंवा दिवाणी भवन पण म्हणता येईल याला. पण ब्रह्मगिरी पर्वतावर हे दिवाणी भवन काय करताय किंवा हा दगडी बांधकामाचा जो वाडा आहे तो काय करतोय, जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला की हे काय आहे म्हणून.
तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इकडं माकडं पण आहे वरती, तर ते माझ्या पाठीमागे येतं, त्या हिशोबाने मला मोबाईल पण सांभाळून वापरावा लागेल आणि सांभाळून शूट पण करावं लागेल. सो एवढी मेहनत घेतो तुमच्यासाठी, तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय श्रीराम, बाय.
तेथून पुढे आपल्याला लागते ते पायऱ्यांची पायवाट. आणि तुम्हाला मित्रांनो इथे दिसत असेल 10 ते 15 वर्षाच्या मुलापासून तर 50 ते 60 वयापर्यंतच्या माणसांपर्यंत सगळे आलेले इथं. तुम्हाला दिसतोय हा नेचरचा नजारा, हा डोळे भरून बघण्यासारखा नजारा फक्त तुम्हाला अनुभवावा लागेल ते स्वतः तुम्ही इथं आल्यानंतर, जो आम्ही आज अनुभवतोय. अतिशय सुंदर, अतिशय डोळ्यातून पाणी आणणारा, मन भरून काढणारा नजारा या. तर मित्रांनो, वरती जाताना आपल्याला या गुफेमध्ये 4 शीश असलेली दगडी मूर्ती दिसली. मला काही आयडिया नाही याच्याबद्दल की हे कसली मूर्ती आहे, पण जर तुम्हाला काही माहीत असेल तर या कमेंटमध्ये नक्की सांगा की हे काय आहे म्हणून. मित्रांनो, प्रत्येक गड किल्ल्यावर आणि डोंगरदऱ्यांवर कोणी नसलं तरी चालेल, पण एका देवाचं मात्र नेहमी दर्शन होतं, जे म्हणजे मारुतीरायाचं.
त्यानंतर आपल्याला थोड्याच अंतरावर लागते ते म्हणजे ब्रह्मगिरीचा दरवाजा. आणि याची विशेषता म्हणजे हा दरवाजा एका मोठ्या दगडाला फोडून बनवण्यात आला आहे. आणि तेथून थोड्याच अंतरावर आल्यावर आपल्याला दिसतात ते 2-3 पिण्याच्या पाण्याचे कुंड, जे की तेव्हाच्या काळात बनवले होते आणि आज ते जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचे ठिकाण आहे. टेकडीवर आल्यावर आपला पहिला टप्पा येतो तो म्हणजे ब्रह्मगिरी मुख्य मंदिर. परंतु त्याआधी जेथून मूळ गंगा मंदिर आहे तर ते हे आहे. असे मानले जाते की या जागेवर गौतम ऋषींनी तपश्चर्या करून गोदावरी नदीचा उगम केला होता. यालाच गौतमी गंगा असेही म्हणतात. मान्यता अशी आहे की भगवान गणेश गायीचं रूप घेऊन ऋषी गौतम यांच्या आश्रमामध्ये शिरले, ऋषी गौतम यांच्या शेतीमध्ये शिरले आणि त्यांनी अर्ध्यापेक्षा जास्त शेती खाऊन घेतली. हे सगळं नारद मुनी यांनी बघितले आणि गौतम ऋषींना सांगितले. तेव्हा गौतम ऋषींनी रागाच्या भरात गौहत्या केली व अशा प्रकारे त्यांच्याकडून गौहत्या झाली. आणि त्यानंतर त्यांना पस्तावा झाला व त्यांनी भगवान शंकरांकडे गेले. तेव्हा भगवान शंकरांनी त्यांना याच जागेवर 12 वर्ष तपश्चर्या करायला लावली व त्यांच्या या कठोर तपश्चर्येमुळे गोदावरी नदीचा उगम झाला. तर मित्रांनो, हे आहे ते मेन उगमस्थान आणि खाली तेथे गोदावरी मातेची मूर्ती आहे. या कुंडामध्ये गोदावरी नदी मूळ गंगा मंदिरानंतर जे दुसरे स्थान आहे जेथे ही नदी येते आणि ते म्हणजे हे ब्रह्मगिरी मंदिरातील गोमुख. आणि हे आहे ते गोदाकुंड. आणि असे मानले जाते की हे कुंड कधीच सुकत नाही. हे गोदावरी मातेचं उगमस्थान आणि इथून आपण पाणी भरून घेऊ. मित्रांनो, हे आहे ते गोदाकुंड आणि त्याच्यासमोर आहे भगवान नंदी आणि येथील शिवलिंग आणि यालाच म्हणतात ब्रह्मगिरी मंदिर.
और अंदर शिवलिंग है ना?
हाँ, शिवलिंग है, शिवलिंग। त्र्यंबकेश्वर में दर्शन मिलता है, इधर टच करके दर्शन मिलता है।
आया समझ में? इधर से पानी गुप्त रूप में जाता है नीचे।
ये और यहाँ।
तर मित्रांनो, गोदावरीचा उगम गोमुखपर्यंत येऊन या कुंडापर्यंत आल्यावर गोदावरी नदी ही समाप्त होत होती. तेव्हा गौतम ऋषींनी महादेवांकडे प्रार्थना केली की जगत कल्याणाकरिता गोदावरी नदीला धर्तीवर कायमचं राहू द्या. तेव्हा महादेवांनी तांडव नृत्य करून गोदावरी नदीला आपल्या जटांमध्ये घेतले आणि त्या जटा या पर्वतावर या जागी आपटल्या आणि गोदावरी नदी येथून धर्तीवर अवतरली. आणि महादेवांच्या या जटा आपटण्याचे निशाण तुम्हाला आजही या मंदिरात दिसतील. शिवजटा मंदिराच्या मागूनच दुर्गभंडार किल्ल्याचा रस्ता जातो, परंतु वातावरण खराब असल्यामुळे आम्ही तेथून जाऊ शकलो नाही.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.